कसं आहे मित्रांनो, मजेत ना? मी संदेश डिकोलकर, आपलं Kokan Gajali या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्ता आपण कुडाळला आलो आहोत. कुडाळा MIDCला आलो आहोत आणि MIDCमध्ये आपण आलो आहोत. आणि जर तुम्ही पाठीमागचं बॅकग्राऊंड जर बघितलात तर नक्कीच तुम्हाला कळलं असेल की आपण कोणत्या ठिकाणी आलो आहे. तर मित्रांनो, आत्ता आपण आलो आहे एका वर्कशॉपमध्ये. ते असं एक याच्या वर्कशॉप आहे, त्या ठिकाणी फुल एकदम नॅचरल, नॅचरल म्हणजे म्हणण्यापेक्षा प्युअर सगळं जे काय बनतं ते सगळं फक्त आणि फक्त बांबूपासून बनतं. आणि अशा ठिकाणी आपण आलोय. आपण आलेलो आमच्या एका कामासाठी. तर आपण तिथून जाता जाताच असं वाटलं की चला इथं या ठिकाणी आपण भेट घेऊन जाऊया. तर हे जे तुम्ही बघताय ते हे बांबूपासून बनवलेलं एक छोटीशी झोपडी आहे. त्याच्या ठिकाणी तुम्हाला डायनिंग टेबल आहे, बसायला चेअर आहे, बाजूला तुम्हाला एक आरामदायक खुर्ची चेअर आहे, तिकडे तुम्हाला बघा अजून आरामदायक असं बसणारा पलंग वगैरे असं आहे. ते तुम्ही घरात सुद्धा वापरू शकता, बाहेर आउटडोअरला सुद्धा वापरू शकता. अजून बरंच काही आतमध्ये आहे, चला तर आधी आतमध्ये बघूया. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा, कुठेही स्किप न करता. आणि जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र जरूर करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला आधी आतमध्ये जाऊन अजून काय आहे ते पाहूया. आपण आलो आहे तिथं आतमध्ये चप्पल घालून जाण्यास सक्त मनाई आहे. आजूबाजूचं वातावरण बघितलं, पूर्ण सगळं हिरवगार आहे. आणि हे बघा, इथूनच सुरुवात आहे. या ठिकाणी स्कॅन कोडपासून तुम्हाला हे जे मटेरियल आहे बघा, पूर्ण बांबूपासून बनवलेलं आहे. किती छोटं आहे बघा. या सगळ्या ज्या वस्तू आहेत ह्या बांबूपासून बनवलेल्या आहेत. ह्या लॅम्प आहेत बघा, ज्या आपण नाईट आउटला झिरो बल्ब त्या ठिकाणी लावतो. तुम्ही झिरो बल्ब पण लावू शकता किंवा आपला फुल लाईटसुद्धा तुम्ही बल्ब लावू शकता. वेगवेगळ्या साईजमध्ये, वेगवेगळ्या अँगलमध्ये हे असे बनवलेले आहेत बघा. प्रत्येकामध्ये एक वेगळं आकर्षण आहे, वेगळा आकार आहे. हे तुम्ही गिफ्टसुद्धा एखाद्याला जर गिफ्ट द्यायचं झालं तरी सुद्धा तुम्ही असं वारली म्हणा किंवा अशा बऱ्याच गोष्टी या ठिकाणी उपलब्ध मिळतात, ते तुम्हाला गिफ्ट म्हणून सुद्धा मिळू शकतं. ही काही ट्यूब लावली आहे का आतमध्ये? हां,
ते आम्ही पर्सनलाइज पण फोटो करतो अशा प्रकारची.
म्हणजे एखाद्याला जर एखादा फोटो जर तुम्हाला दिला तर तो फोटो
तशा प्रकारची आम्ही डिझाईन ते करतो.
अच्छा, हां.
ती कॉम्प्युटरवर त्याची कोरल ड्रॉमध्ये डिझाईन केल्यानंतर बांबूच्या मॅटवर CO2 laser engraving केलं जातं मशीनवरती.
अच्छा अच्छा.
म्हणजे ह्या ज्या मॅटवर असते, ही मॅट जी पहिली असते ती आम्ही गावात बनवून घेतो. म्हणजे गावात स्थानिकांना जो एक रोजगार उपलब्ध व्हावा त्यासाठी गावामध्ये बनवली जाते.
अच्छा अच्छा हां.
त्याचं आम्ही एक प्रकारचं ट्रेनिंग असतं आमच्याकडे दर 3 महिन्यांनी, म्हणजे असं आम्ही एक एक महिन्याचं ट्रेनिंग असतं.
बनवली जाते.
ते आम्ही आजूबाजूच्या गावातील लोक वगैरे फ्री ऑफ कॉस्ट असतं ट्रेनिंग ते. तर इथे येऊन आम्ही त्यांना हे म्हणजे वेविंग कसं करायचं शिकवतो या प्रकारे.
म्हणजे हे सगळं तुम्ही शिकवतात आणि शिकून नंतर तुम्ही एक गावातील आजूबाजूच्या लोकांना तुम्ही एक रोजगार देता.
हो, आणि त्यांना रोजगार पण आम्ही करून देतो. म्हणजे या प्रकारच्या मॅट ह्या आम्हाला खूप लागतात या ठिकाणी.
हां हां.
इव्हन आम्ही आता या ज्या साईज आहे या साईजमध्ये एका फार्मास्युटिकल कंपनीसाठी कॅन इंडियामध्ये जवळजवळ 5000 क्वांटिटीची एक ऑर्डर केली.
हां हां.
मोठी मोठी ऑर्डर आम्ही सेम फक्त प्रत्येक डॉक्टरांचे असे फोटो आम्ही स्कॅन केले होते मॅटवरती आणि ते आम्ही पूर्ण पॅन इंडियामध्ये सप्लाय केले होते अशा प्रकारे.
अच्छा, ओके ओके ओके. हां हां.
तर वेगवेगळ्या साईजमध्ये पण केल्या जातात.
वेगवेगळं म्हणजे जो तुम्हाला फोटो द्याल तो फोटो तुम्ही आता याची काय कॉस्ट असेल?
हो, त्याप्रमाणे करतो. आता ही अराउंड 3200 रुपयापर्यंत जाते.
3200 ही साईज.
हा, ही साईज ही मोठी साईज आहे.
ओके
ही 18 12 18 इंचापर्यंत आहे हाईटला आणि अशी समथिंग 16पर्यंत जाते, 16 इंचापर्यंत एवढ्या प्रकारचे.
ओके. आता मिनिमम जर तुम्हाला समजा आता ह्या जर फोटो दिला जर तुम्ही बनवून घ्यायचा तर किती दिवस तुम्हाला ऑर्डर द्यावा लागेल का इमिजिएटली?
आता यामध्ये कमीत कमी जर सिंगल फोटो असेल तर 1 वीक तरी लागतो.
एक वीक, 1 वीक.
हो, कारण ही डिझाईन असते ना ती बनवायला खूप क्रिटिकल असते आतमध्ये, कारण ते पूर्ण त्याचे हे आले लेअर आले पाहिजे तशा प्रकारे, ते फील परत झालं पाहिजे की ते हा फोटो जसा शिवाजी महाराजांचा आहे तो तसा वाटला पाहिजे की त्या माणसाचा तो फोटो आहे असा, अशा प्रकारे.
Okay okay okay. हां, म्हणजे हम्म हम्म. म्हणजे एक हप्ता अगोदर तुम्हाला ऑर्डर द्यावा लागेल.
हो, म्हणजे सिंगल प्रोडक्ट जर क्वांटिटी असेल तर थोडंसं कमीत कमी 15 ते 20 दिवस तरी द्यावे लागतात.
सिंगल प्रोडक्ट लागतात. अच्छा, ओके.
त्याच्यामध्ये अजून खूप प्रकारे काम होतं. जशी आम्ही मॅटवर हे आम्ही हे केलं, एन्ग्रेविंग केलं, त्यानंतर हार्डबोर्डवर पेस्टिंग करणे, त्याची असेंब्ली करणे, असेंब्ली झाल्यानंतर त्याला फिनिशिंग वर्क आहे, त्याच्यानंतर परत एक सँडिंग प्रोसेस आहे, त्यानंतर सीडर पॉलिश, फायनल एक लॅकरिंगची परत एक कोटिंग आहे.
असं लेकर लावून. Okay okay.
सर्व प्रोडक्टसाठी हेच प्रोसेस असते.
आता हा कसा पेस्ट केलाय का कसं आहे?
हा नाही, हा UV printer आमच्याकडे एक आहे, त्याच्यावरती आम्ही ते केलेलं.
हा हा.
सध्या तो आता सध्या आम्ही करत नाही, काम बंद केलं.
अच्छा अच्छा. हा, प्रिंटिंग.
हां, प्रिंटरची जी कॉस्ट आहे ती अराउंड 20 लाखापर्यंत आहे आणि त्याचा आता एक पार्ट गेला आहे तो जवळजवळ 1.5-2 लाख, तो इकडे भेटत नाही ते इंडियामध्ये, त्यामुळे आता बघू आल्यावरती परत चालू करायचं.
अच्छा, हो. हा हा.
तर मित्रांनो, हे अशा ठिकाणी बऱ्याचसे तुम्ही जो काही फोटो देऊ शकता त्या फोटोचं तुम्हाला या ठिकाणी बनू शकतो.
या ठिकाणी तुम्हाला हे बघा, हे अशा प्रकारचे थ्री टाईप गणपतीचे आम्ही हे शोकेस गणपती म्हणून पूर्ण CNC मशीनवर ना टर्निंग केलं जातं. हा पूर्ण बांबूचं हे आणि बांबूचं बेसिंग पूर्ण बांबू आहे.
हां हां हे सगळं बांबूचंच आहे ना? हो.
आणि हा बांबू जो येतो ना, याला आम्ही ना जसा आम्ही शेतातून खरेदी केला लोकांकडून, तर याच्यावर आम्ही केमिकल ट्रीटमेंट करतो.
हां हां
दोन प्रकारचे ट्रीटमेंट असतात, एक CCB आणि दुसरी बोरिक बरोबर.
अच्छा.
CCB म्हणजे एक केमिकल ट्रीटमेंट असते जी ती बांबूचे जे नॉट असतात साईडचे, तर त्याच्या साईडला एक होल असतो, होल केला जातो आणि जसं आपण इंजेक्शन देतो ना, तसं त्यामध्ये ते केमिकल इंजेक्ट केलं जातं.
हां, म्हणजे खराब होऊ नये म्हणून.
हो, खराब होऊ नये.
अच्छा.
आणि याचं लाईफ आहे ना कमीत कमी 15 ते 20 वर्ष एक्सटेंड होतं अजून, पूर्ण काही नाही होणार.
हो, म्हणजे 15 ते 20 वर्ष काही होत नाही याला.
जसं की आपण नॉर्मल याच्यावर कापून वापरलं तर 1-1.5 वर्ष त्याला भरड लागली किंवा कीड लागली, हां, तसं याला काहीच होणार नाही पुढे जाऊन.
ओके. 1-1.5 वर्षात नंतर बाहेर मग खराब होतं ते, बरोबर. म्हणजे पूर्ण सेफ्टी एकदा जर आपण घेतलं तर एक 15 ते 20 वर्ष आपल्याला काही बघायचे नाही.
हो,
या ठिकाणी बघा बऱ्याचशा डिझाईन आहेत, आपल्याला अशा प्रकारे मिळू शकतील.
काहीच होणार.
असे फोटोज आहेत, तुम्ही जो तुम्हाला जर वाटेल, तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा म्हणा किंवा देवांचा म्हणा किंवा कोणाचाही जो तुम्हाला फोटो आवश्यक असेल तो तुम्ही फोटो यांच्याकडे जर दिलात तर एक 8, 10 ते 15 दिवसांनी तुम्हाला एक फोटो तुम्हाला बनवून मिळेल. जर तुमची क्वांटिटी असेल तर जरा थोडा वेळ लागतो, पण एक फोटो तुम्ही एक 8 दिवस धरून चला, 8 दिवसात तुम्हाला एक फोटो मिळून जाईल.
हे आता हे जे आमचे प्रोडक्ट आहेत ना, हे पूर्णपणे हँडमेड आहेत, हाताने तयार केलेले.
हां, हे पूर्ण हँडमेड आहे. अच्छा,
हां, आणि हे बनवण्यासाठी कमीत कमी 20 ते 25 दिवस, त्यापेक्षा जास्त दिवस जातो.
एक पीस, एक पीस.
हो, मग हे फक्त बाय ऑर्डर केले जातात.
हां हां,
याची कॉस्ट अराउंड 5000 पर्यंत जाते. हां, पूर्ण आर्टिफिशियल हे म्हणजे असं तुम्हाला बघता येते, वेगवेगळ्या प्रकारचं काहीतरी पाहायला भेटेल.
5000 पर्यंत. हो हो हो.
पूर्ण त्याने हाताने ते याच्यावर घेऊन तोडतात.
हम्म हम्म हम्म. हे सगळं बाय हँड आहे ना?
होय, पूर्ण हा जो पूर्ण सेक्शन आहे ना, पूर्ण
हा, हा सेक्शन पूर्ण बाय हँड बनवलेला आहे.
हँडमेड सगळं आहे. ते असे प्रकारचे वॉल मास्क वगैरे पण आम्ही इथे बनवतो वेगवेगळ्या प्रकारचे.
हम्म.
नंतर हा एक टेबल लॅम्पचा सेक्शन आहे आमच्याकडे. जसे आम्ही
हा टेबल, अच्छा, हा.
आपल्या रूममध्ये वगैरे लावण्यासाठी जर लॅम्प तर याच्यामध्ये या बऱ्याचशा डिझाईन आहेत. हा जसा गणपती लॅम्प आहे, हा हार्ट लॅम्प आहे, हा इकडे पाहू शकता तुम्ही जीसस लॅम्प, वेगवेगळ्या टाईपमध्ये लॅम्प डिझाईन वगैरे.
हम्म हम्म. वेगवेगळ्या टाईप मध्ये. हे आतमध्ये जाळी आहे ना ती बांबूची, बांबू मॅट आहे.
हो, बांबू मॅट आहे ते हा, त्याच्यात काही जास्त मेकॅनिझम नसतं.
हां हां
सिम्पल काम असतं. म्हणजे खाली एक तो LED striker.
LED, अच्छा.
तो कोण पण असेंबल करू शकतो. हा इथून त्याला इकडे डिसअसेंबल, ती परत लावतो आणि हा मार्केटमध्ये
वरती हो, ते डिझाईन खूप महत्वाची आहे.
हो, डिझाईनचं काम.
डिझाईन खूप.
आणि फिनिशिंग खूप महत्वाची असते.
हे बघा, हा ट्रॉफी सेक्शन आहे.
हा ट्रॉफीचा section.
या ठिकाणी तुम्हाला ट्रॉफी वगैरे देण्यासाठी वगैरे सुद्धा बघा, वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत, वेगवेगळ्या साईज आहेत. या ठिकाणी जर तुम्हाला फोटो असेंबल करून सुद्धा मिळू शकतो.
या आमच्याकडे बऱ्याच ऑर्डर या ही जी ऑर्डर येते ना याची आमच्याकडे खूप चाललेल्या.
हां हां
जसं लास्ट जवळजवळ आम्ही 2-3 हजार क्वांटिटी असे म्हणजे वेगवेगळ्या कंपन्यांसाठी प्रोव्हाइड केले अवॉर्डसाठी वगैरे.
हां हां याची काय कॉस्ट पडते?
1050, 1050 रुपये. हो, घड्याळ भेटणार आणि फ्लॅग वगैरे सर्व.
1050 रुपये विथ घड्याळ. अच्छा, हो.
हो, सोबत. आणि तुम्हाला जसं पाहिजे तसं इकडे आम्ही डिझाईन करून देणार.
हो, म्हणजे तुम्ही आम्ही जी डिझाईन देऊ ती डिझाईन त्या ठिकाणी.
हो, ॲज पर कस्टमरची जी रिक्वायरमेंट असेल ना की त्यांना काय लोगो पाहिजे की त्यांना इकडे काय, ते सर्व आम्ही त्याच्यामध्ये
हो हो ओके ओके ओके.
इन्ग्रेविंग करतो.
आता ह्याच्यामध्ये जी डिझाईन देणार ती विथ कलर असणार की फक्त ब्लॅक?
याच्यामध्ये हे फक्त ब्लॅक इन्ग्रेविंग होतं, कलर करता येतं, कलर पण होतं करता, पण जास्त क्वांटिटी असेल तर ते आम्ही काय हाताने करणार असं आहे.
अच्छा, ओके ओके
आता हे पूर्ण ते लेझर मशीनवरती त्याला ते जातं CO2 laser.
Okay.
हे पण आमच्याकडे बरेच चालतात हे प्रोडक्ट आहेत आमचे.
इकडे हां हां
हा मोबाईल स्टँड म्हणून आपण वापरू शकतो मोबाईल.
म्हणजे ते मोबाईल आहे आणि इकडे पेन वगैरे आपण देतो.
हा इथे कार्ड होल्डर आणि इथे पेन स्टँड, किंवा तुम्ही इकडे नाव वगैरे देऊन टेबल डेस्कवरती एक प्रकारे आपण असं चालू शकतो.
हम्म, हम्म. चालू शकतो तुम्ही.
हा पण प्रोडक्ट आमचा मार्केटमध्ये बराच चालतो.
बरंच आहे. इकडे बांबू काठी वगैरे आहे बघा.
हे हॉटेलमध्ये वगैरे टिश्यू पेपर होल्डर वगैरे आपण वापरू शकतो हॉटेलसाठी.
हां हां.
ट्रेस वगैरे आहेत, इव्हन फ्रेम्स आहेत.
अरे बापरे, हे छान आहे. वारली आर्ट बघू ना दाखव.
हो, या फ्रेम्स आहेत, वॉल फ्रेम्स आहेत.
हम्म हम्म. ह्याची काय कॉस्ट?
700 रुपये.
700 रुपये.
हो,
ओके. अरे बापरे, इथून मच्छी पकडायची.
हां,
हिची काय कॉस्ट कितीला पर्यंत?
ही 1000 रुपीज आहे.
1000 रुपीज.
हो, या आम्ही जे आता तुम्हाला मी जसं मॅटचं सांगितलेलं आम्ही गावात बनवतो तसं त्या लोक हे आम्हाला बनवून देतात.
मॅटचं सांगितलेलं. हां हां.
कधी कधी लागले तर कोणाकोणाला लागतात. ह्या ज्या बोट आहेत ना, या पूर्ण हाताने बनवलेल्या आहेत. आता जो नेव्ही डेसाठी मोदीजी आपल्याकडे, हो, मोदीजी आले होते ना, तेव्हा आम्ही त्यांना याच्यामधलंच एक गिफ्ट दिलेले, तेव्हा आम्ही एक करून ठेवले.
हो, पण हे सगळं हँडमेड आहे ना? हां. काय ह्याची काय कॉस्ट पर्यंत पडते?
ही जवळजवळ 9000 पर्यंत जातात, 4500.
न 4,500 रुपये.
हो, हे लॅम्पशेड पण आम्ही बनवतो होते यामध्ये.
हम्म हम्म. हे काय मटेरियल?
हे ज्यूट आहे,
अच्छा.
ज्यूट मटेरियल येतं ते. इवन या आमच्याकडे हे पण सर्व प्रोडक्ट आहेत.
हे इकडं बघा, ट्रे वगैरे आहेत बघा वेगवेगळ्या प्रकारचे.
ट्रे आहेत, खाली प्लांटर आहेत, झाडं लावण्यासाठी आपल्या गॅलरीमध्ये वगैरे.
गॅलरीमध्ये झाडं लावण्यासाठी.
आणि हँगिंग पाहिजे असेल तर हँगिंगमध्ये असे पण येतात. सिम्पल.
कितीला आहे हा?
550 रुपये.
550 रुपये. कबाड छान आहे.
कबाड आहे.
कबाड आहे ना? बघू जरा, दाखवा जरा आपण.
इथे तुम्हाला जरा प्रॉब्लेम.
अच्छा, हां, लॉक आहे का?
हां, हे सर्व बांबूचे टाईप्स आहेत वेगवेगळे, जे आमच्या इथे म्हणजे आम्ही बनवण्यासाठी वापरतो प्रोडक्ट.
हां, अच्छा, तुम्ही जे वापरतात ते हे बांबू.
सर्व रॉ.
वेगवेगळ्या रॉ मटेरियलसाठी.
हो, जसं की हा मानका आपल्या इथे लोकल.
लोकल म्हणजे, हा, सिंधुदुर्ग.
ते बाकीचे आहेत ते सर्व आसाम, त्रिपुरा त्या पट्ट्या जास्त होतात.
हो हो
आमचं जे फर्निचर आम्ही कन्स्ट्रक्शनसाठी आम्हाला याचा जास्त वापर हो, ते आम्ही वापरतो.
याचं.
हे टूल्स वगैरे आहेत सर्व फर्निचर
हम्म, हम्म.
जास्त वापरतो.
हा डायस छान वाटतो. डायस किती?
उडी आहे आपली.
अच्छा, हां.
हो, स्पीच वगैरे आपण भाषण वगैरे.
स्पीच वगैरे.
आपल्या नारायण राणे साहेबांनी याच्यावर स्पीच दिलं.
हां.
हां.
Okay, thank you. आपलं नाव कसं?
श्याम प्रभू.
श्याम प्रभू. आपण आता एक नजर मारूया का तिकडे आपलं वर्कशॉपला?
नो प्रॉब्लेम, काय हरकत नाही.
हे बघा, इथं QR code आहे. जर तुम्हाला तुमच्या बँकेचं जर तुम्हाला QR code अशा टाईपमध्ये जर बनवून पाहिजे असेल तर मिळू शकतो.
हो.
आता आपण चाललो यांच्या वर्कशॉपमध्ये. इथं तुम्हाला एक बघितलं तर तुम्हाला सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं बांबूपासूनच दिसत आहे बघायला. सगळं बांबूपासून बनवलेल्या गोष्टी आहेत.
हे आमचं फायनल सेक्शन आहे.
हो, इकडे फायनल सेक्शन आहे, कलर सेक्शन.
या ठिकाणी आमच्याकडे या दोन लेझर मशीन आहे. CO2 laser machine आहे. जसे आता आपण खाली शिवाजी महाराजांचे फोटो बघितले होते.
हा हा सन्मान चिन्ह वगैरे ते त्याच्यामध्ये.
इन्ग्रेविंग जे आपण करतो ते या मशीनवर केलं जातं. मशीनवर CO2 जर निघतो तर त्याला जाळणं बंद.
हा हा म्हणजे हे असंच बांबूवरती होणार?
हा, बांबूवरती पण असतं, बांबूच्या मॅटवरती वगैरे होतं.
हा.
त्या बांबूच्या मॅटवर.
हा, हे बांबूचं मॅट आहे बघा.
या गावात सर्व बनवून घेतो आम्ही. वेगवेगळ्या.
या मॅटवरती आपल्याला जे पाहिजे ते ड्रॉइंग करून किंवा काही चित्र असेल तर ते आपल्याला करून मिळेल.
काय म्हणलं?
हे सर्व आमचे आर्टिझन्स आहेत.
हे पण त्याच मशीनवर केलेलं आहे?
हो, मशीनवरती केलेलं आहे. हे किचन होल्डर आहेत. जसे की हे आता एका व्यक्ती आमच्याकडे ऑर्डर चालू आहे एका पार्टीची.
हां हां
असे वॉलवरती फ्रेम होणार हा. आणि आता इकडे किचन म्हणा किंवा अजून काही जे आपण हँगिंग करायचं ते लावता येतं.
हां, हॉटेल नेक्स्ट. हां हां
त्यांचं आम्ही हॉटेलसाठी ते ब्रँडिंग केलेलं आहे. त्याची ऑर्डर आहे आमच्याकडे 500 पीसची.
आणि इकडे काय हे घड्याळ. तर मित्रांनो, आत्ता आपण हे वर्कशॉप आहे आणि ते शॉप आहे त्यांचं, त्याच्यातून आता आपण बाहेर आलोय आणि त्याच्यानंतर आत्ता आपण आलोय ते हे बांबू हाऊस. या ठिकाणी खाली फक्त चिरेबंदी केलेलं आहे आणि वरचा जो फ्लोअर आहे तो पूर्ण बांबूपासून बनवलेला आहे, आपण बघू शकता. आणि त्याला प्रॉपर वॉर्निश आणि मारून वगैरे प्रॉपर त्यांना वॉटरप्रूफ केलेलं आहे. हे बघा, हे असं कुंपण सुद्धा बांबूपासून तयार केलेलं आहे बघा. आता हे बघा, त्याचा हा मेन एंट्रन्स आहे या घराचा. आणि वरचा जो तुम्ही छप्पर बघितला तर पूर्ण बांबूपासून बनवलेलं, त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचा आकार देऊन हे हाऊस सुधरवलेलं आहे बघा. खूप छान वाटतं. या ठिकाणी जर तुम्ही बाकडं वगैरे जर बघितलात तर ती सुद्धा बांबूपासून, आणि एक वारली आर्ट हे बांबूवर एवढं छान उठून दिसतंय, अप्रतिम. तर मित्रांनो, हे बांबूपासून बनवलेल्या आपल्या घरगुती वापरातल्या म्हणजे नेहमीच्या वापरातल्या वस्तू बांबूपासून बनवलेल्या आपण बघितल्यात. तर खरंच मित्रांनो, जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपण आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र जरूर करा. आणि जर तुम्हाला हे बघायचं असेल तर हे आपल्या कोकणात आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण तालुक्यात कुडाळ MIDCमध्ये हे वर्कशॉप आहे. खरंच खूप शिकण्यासारखं आहे, बघण्यासारखं आहे. आपण जर एखाद्याला जे गिफ्ट देतो किंवा ट्रॉफ्या देतो किंवा काही देतो, सन्मान चिन्ह वगैरे, तर ते प्लॅस्टिक फायबरपासून देतो. तर त्याऐवजी जर आपण जर ह्या बांबूपासून बनवलेल्या जर नॅचरल जर आपण गोष्टी जर आपण दिल्या तर ते छान दिसतं आणि कमी रिझनेबल रेटमध्ये आपल्याला या ठिकाणी मिळून जाईल. तर भेटू पुढच्या वेळेत, तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्यावा, सुखी राहा.